सर, जे आज जे निवेदन दिलं त्याचा काय विषय होता आणि काय सांगू शकाल आपल्याला?
आज आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाचवी व आठवीच्या वर्गांकरिता सराव परीक्षा, स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धा परीक्षेचं आयोजन हे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विकास मीना सर व त्याचबरोबर हे परीक्षा घेण्यासाठी ज्या संस्थेला कंत्राट दिलं होतं त्या संस्थेचं नाव आहे टार्गेट पीक संस्था. या संस्थेअंतर्गत परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्या प्रश्नामध्ये असं सांगण्यात आलं, प्रश्न असा दिला होता की या वर्णव्यवस्थेमध्ये सर्वात उच्च जात कोणती आहे आणि त्याला पर्याय म्हणून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे पर्याय दिलेले होते. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो की असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. वर्णव्यवस्थेला पूरक असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये टार्गेट पीक या संस्थेवर कारवाई करण्यात यावी व त्याचबरोबर जिल्हाधिकारी विकास मीना यांच्यावरही कारवाई करण्यात यावी आणि या वर्णव्यवस्थेला पूरक असं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जात आहे अलीकडच्या काळामध्ये, याही गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत. आणि त्याचबरोबर मला या ठिकाणी असं म्हणावं वाटतं की लहान बाळाच्या डायपरमध्ये दडलेला जो पिवळा घाण आहे ते बोटानं चाकून खाणाऱ्या लोकांनी या इथल्या विद्यार्थ्यांना शानपण शिकवणे आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र असा निषेध करतो. आणि यांच्यावर जर आगामी काळामध्ये कार्यवाही झाली नाही तर आम्ही या आणि जिल्ह्यामध्ये मोठं असं व्यापक आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रशासनालाही देतो आणि इथल्या कर्मचाऱ्यांनाही देतो.